पत्रकाराची प्रामाणिकता, सापडलेल्या मौल्यवान वस्तू केल्या पोलीस खात्याच्या स्वाधीन, DSP Shrikant धिवरेंकडून प्रशंसा. खासदार do.shobha_bachhav यांनी बागलाण तालुक्यातील धरणांच्या जलपूजनासह प्राथमिक आरोग्य केंद्रांची केली पाहणी, विकास कामांची आढावा बैठक. शालेय विद्यार्थ्यांकरिता dhule polis प्रशासनाकडून polis काका व polis दीदी यांना व्याख्यानातून देण्यात आलं प्रशिक्षण. dhule शहर तसेच देवपुरातील मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करा, वंदे मातरम प्रतिष्ठानची प्रशासनाकडे मागणी. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी उगारला कारवाईचा बडगा, वाहतूक शाखेने जेसीबीने काढली बस स्थानकासमोरील अतिक्रमणे. आणि आझादनगर भागातील ड्रेनेज लाईन चोकअप व नियमित साफसफाई होत नसल्याबाबत समाजवादी पार्टीचं मनपा प्रशासनाला निवेदन. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक, पत्रकार, विद्रोही कवी तथा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल यांच्या प्रामाणिकतेचा प्रत्यय आल्यानं dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्यांची प्रशंसा केली. सचिन बागुल हे गुरुवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी रात्री 9:30 वाजता आपले दैनंदिन कार्यालयीन कामकाज आटोपून घराकडे जाण्यासाठी निघाले. त्यांची दुचाकी शहरातील आग्रा रोडवरील बॉम्बे लॉज बिल्डिंगच्या मागील बोळीत लावलेली दुचाकी नेण्यासाठी जात असताना त्यांना बोळीत एक पाकिट सापडलं. त्यांनी पाकिट उचलून पाहिलं तर त्यात पैसे आणि काही मौल्यवान वस्तू होत्या. बागुल यांनी पाकिट ठेवून घेत घर गाठलं. घरी ते पाकिट उघडून पाहिलं तर त्यात 3 ATM card, 1 petro card, driving licence, PAN card, 3.5 lakh रुपयांचा SBI बँकेचा बेअरर चेक, एक्सिस बँकेचा सही केलेला कोरा चेक, महत्त्वाच्या व्यवहारांच्या पावत्या आणि काही व्हिजिटिंग कार्डसह 610 रुपयांची रक्कम आढळली. बागुल यांनी पत्नी व मुलींना ही बाब सांगितली असता त्यांनी संबंधित व्यक्तीचा शोध घेण्याचं सुचविलं. पाकिटातील ATM Dinesh Yadav व त्यांच्या पत्नीच्या नावाचं होतं. तसेच पेट्रो कार्ड, पॅन कार्ड व ड्रायव्हिंग लायसन्सही त्यांच्याच नावाचे होते. बागुल यांनी ते पाकिट पोलीस खात्याच्या स्वाधीन करायचं ठरविलं. दुसऱ्या दिवशी मुलगी सत्याला शाळेतून नेताना बागुल यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना भेटून ते पाकिट त्यांच्या स्वाधीन केलं. धिवरे साहेबांनी लगेचच पाकिटातील कार्ड्सच्या आधारे संबंधित व्यक्तीचा शोध घेण्याचे आदेश पोलिसांना दिले. तात्काळ त्या व्यक्तीशी संपर्क साधण्यात आला. dhule तालुक्यातील आंबोडे येथील दिनेश यादव नावाचा तो व्यक्ती बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स असल्याचं स्पष्ट झालं. काही वेळातच दिनेश यादव हे पोलीस अधीक्षक कार्यालयात आले. त्यांची खातरजमा करून घेत पोलीस अधीक्षकांनी बागुल यांना सापडलेलं पाकिट व त्या पाकिटातील सर्व मौल्यवान वस्तू दिनेश यादव यांना सुपूर्द केल्या.
मुलगी सत्याला सोबत आणून तुम्ही तिच्यासमोर सत्य आणि प्रामाणिकतेचा आदर्श घालून दिला आहे, अशी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सचिन बागुल यांची प्रशंसा केली. पाकिट आणि वस्तू सुखरूप मिळाल्यानं दिनेश यादव यांनीही सचिन बागुल यांचे मनापासून आभार मानले. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शासकीय कार्यालयात काम घेऊन आलेल्या प्रत्येकाचं काम वेगात झालं पाहिजे. जनतेची नियमानुकूल कामांची अडवणूक करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध कठोर भूमिका घेतली जाईल, असा सूचनावजा इशारा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सटाणा येथे आढावा बैठकीदरम्यान दिला. त्यांच्या उपस्थितीत सटाणा येथे प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची विकास कामांसंबंधी आढावा बैठक घेण्यात आली. दरम्यान त्यांनी मतदारसंघातील केळझर व हरणबारी धरण येथे जलपूजन करीत त्यानंतर आलियाबाद प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी दिनांक 29 ऑगस्ट रोजी मतदारसंघातील सटाणा भागाचा दौरा करीत नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन समस्या जाणून घेतल्या. तालुक्यातील केळझर व हरणबारी धरणात पाण्याच्या चांगल्या पद्धतीनं साठवण झाल्यानं डॉक्टर बच्छाव यांनी जलपूजन केलं. दरम्यान मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न व शेतीसाठी उपयोगी पाण्याचा प्रश्न काही अंशी निकाली निघाल्यानं अनेकांनी समाधान व्यक्त केलं आहे. डांग सौंदाणे येथील तुटलेल्या पुलाची देखील पाहणी करण्यात आली. त्यानंतर नागरिकांच्या विनंतीवरून डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आलियाबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट देत पाहणी करून आरोग्य केंद्राच्या दुरावस्थेविषयी तीव्र नाराजी व्यक्त करीत योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासन प्रमुखांना केल्या. त्यानंतर मध्यवर्ती प्रशासकीय इमारत कार्यालय या ठिकाणी प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तालुक्यातील विविध विकास कामे आणि प्रलंबित कामकाजांचा आढावा जाणून घेण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी उपस्थित होते. तसेच अनुपस्थित असलेल्या प्रमुख अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करीत त्यांना कामकाजाविषयी योग्य त्या सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केल्या. याप्रसंगी उपस्थित नागरिक, तक्रारदार यांच्या समस्या जाणून घेत त्या तात्काळ निकाली काढण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. झालेल्या आढावा बैठकीत दिव्यांग बांधवांच्या विविध योजना व मिळणारे लाभ, रेशन कार्ड संबंधी नागरिकांच्या अडचणी, शेतकरी पीक विमा, लँड सीडिंग, शबरी व विविध घरकुल योजना, अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पुनोद धरण प्रकल्प, 8 नंबर चारीचा प्रश्न, तसेच डावा व उजव्या कालव्यातून पाणी वाटपाचं नियोजन, सटाणा ते ताहराबाद रस्ता व सटाणा ते समरस फाटा रस्ता कामाच्या दर्जाबाबत या विविध विषयांवर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आढावा घेत संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. नागरिकांची नियमातील कामे वेगाने करावीत, कामकाजात नागरिकांची कुठेही अडवणूक करू नये, अन्यथा कठोर भूमिका घेतली जाईल, असा सूचनावजा इशारा यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिला. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या समवेत डॉक्टर दिनेश बच्छाव, प्रांताधिकारी कल्पना ठुबे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यशवंत अहिरे, डॉक्टर दिनेश बच्छाव, निवासी नायब तहसीलदार सचिन मार्के, राजेंद्र पाटील, शिरस्तेदार राहुल निकम, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गजेंद्र चव्हाण, ज्येष्ठ नेते प्रकाश अण्णा देवरे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष किशोर कदम, मॅप तहसीलदार राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, शिवसेनेचे नेते शक्ती दळवी, दिनकर दादा पाटील, डॉक्टर दिलदास बच्छाव, कैलास बोरसे आदी मान्यवर तथा सटाणा बागलाण तालुक्यातील शेतकरी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज हरणबारी धरण आणि केळझर धरणाची पाहणी या ठिकाणी प्रांत अधिकारी सन्माननीय फुले मॅडम आणि सर्व सन्माननीय अधिकारी, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या समवेत आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. त्याचप्रमाणे जलपूजन देखील केलेलं आहे आणि तत्पूर्वी एक मीटिंग आम्ही घेतली आणि केळझर चारी नंबर 8, त्याचप्रमाणे जे काही पाटचारी जाते त्या संदर्भामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या संदर्भामध्ये आढावा बैठक घेतली आणि लवकरच त्याच्यावरती शेवटच्या घटकापर्यंत ते पाणी शेतकऱ्यांना मिळावं याच्यासाठी देखील उपाययोजना करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं. तर पुढील जे काही नियोजन आहे ते करण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि अतिशय म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की यंदा पाऊस खूप चांगला पडल्यामुळे दोन्ही धरणं ही भरलेली आहेत आणि याचा निश्चितपणे वर्षभर नागरिकांना, शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल याच्यासाठी निश्चितपणे फायदा होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र पोलीस दलातर्फे संपूर्ण राज्यात शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्यासाठी पोलीस काका व पोलीस दिदी ही संकल्पना अंमलात आणली आहे. सध्या महाराष्ट्रातील विविध शाळांमध्ये लहान मुलींवर लैंगिक अत्याचारांच्या निंदनीय घटना घडत आहेत. त्यामुळे पालकवर्गात अस्वस्थता पसरलेली दिसते. ही परिस्थिती लक्षात घेता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक मीना तडवी, भरोसा सेल dhule यांनी डॉक्टर अभिनय दरवडे व प्राध्यापिका वैशाली पाटील यांच्या सहभागातून विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच पालक हितासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेले पोलीस काका आणि पोलीस दिदी यांना 29 ऑगस्ट रोजी मार्गदर्शनपर प्रशिक्षण दिलं.
हे प्रशिक्षण 2 सत्रात घेण्यात आलं. त्यात पोलीस काका व पोलीस दिदी यांना सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ व समुपदेशक डॉक्टर अभिनय दरवडे यांनी बालकांप्रती पोलिसांनी कशा पद्धतीनं संवेदनशील राहिलं पाहिजे व बाल अत्याचार कुठे आणि कशा पद्धतीने घडतात हे ठिकाणे ओळखून शाळा व आजूबाजूच्या परिसरात बसविण्यात आलेले CCTV कॅमेरे चालू आहेत किंवा नाही याबाबतची माहिती घेण्यात यावी असं मार्गदर्शन केलं. अचानक शाळेत भेट देऊन मुख्याध्यापक व शिक्षक यांना विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देण्याबाबत सूचित करणे तसेच अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत याबाबत शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांनी दक्षता घेण्याबाबत सूचित करणे याबाबतचं प्रशिक्षण डॉक्टर अभिनय दरवडे यांनी दिलं. विद्यावर्धिनी महाविद्यालय dhule येथील मानसशास्त्राच्या प्राध्यापिका वैशाली पाटील यांनी मार्गदर्शनपर प्रशिक्षण दिलं. मुलांची सुरक्षा हा विषय केंद्रस्थानी असला पाहिजे. लहान मुलांना त्यांचा हक्क मागता येत नाही, तसेच ते रस्त्यावर आंदोलनासाठी येत नसल्यानं त्यांचं गांभीर्य आपल्याला लक्षात येत नाही. याकरिता मुलांची सुरक्षा ही आपली सामूहिक जबाबदारी असून त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे असं प्राध्यापिका वैशाली पाटील यांनी सांगितलं. लहान मुलांप्रती संवेदनशीलता ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. तसेच बाल अत्याचार, बालमजुरी, बालविवाह पोलीस काका, पोलीस दिदी सतर्कतेने थांबवू शकतात याबाबत माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणात सहाय्यक पोलीस निरीक्षक मीना तडवी, भरोसा सेल प्रभारी अधिकारी dhule यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडून उपस्थित पोलीस काका आणि पोलीस दिदी याबाबत संवेदनशीलता कशी दाखवावी याबाबत माहिती दिली. dhule जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशन येथे 2 पोलीस काका आणि पोलीस दिदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे पोलीस काका, पोलीस दिदी वेळोवेळी शाळांना भेटी देतील आणि विद्यार्थ्यांचं समुपदेशन करतील. कोणतेही गुन्हे घडणार नाहीत याची दक्षता घेतील. तसेच पोलीस काका, पोलीस दिदी यांच्या कामाचा वेळोवेळी आढावा घेण्यात येईल. याद्वारे असंही आवाहन करण्यात येत आहे की पालकांनी देखील जागरूक होऊन आपल्या पालकांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत. पालकांना संशयास्पद वाटल्यास त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवून पोलिसांची मदत घेतली पाहिजे असंही प्राध्यापिका वैशाली पाटील यांनी स्पष्ट केलं. पोलिसांकडून लैंगिक अत्याचार करणाऱ्या विकृतांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं प्रशासनातर्फे या ठिकाणी सांगण्यात आलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहर तसेच देवपुरात मागील 2 वर्षांपासून मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत 2 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. असंख्य नागरिकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केलंय. या प्रश्नासंबंधी विविध सामाजिक संघटना, वृत्तपत्रे तसेच काही समाजसेवकांनी वारंवार प्रश्न उपस्थित करूनही प्रशासनातर्फे मोकाट वावरणाऱ्या कुत्र्यांवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली दिसून येत नाही. या संदर्भात वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे प्रशासनाकडे निवेदन देण्यात आलं. dhule शहर तसेच देवपुरातील मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. देवपुरातील सदाशिवनगरात एक विद्यार्थी क्लासमधून घरी जात असताना कुत्र्यांच्या हल्ल्यात जबर जखमी झाला आहे. या प्रकारच्या घटना शहरातील कोणत्या ना कोणत्या परिसरात दररोज घडत असून मनपा प्रशासनातर्फे कोणतीही ठोस कारवाई केलेली दिसून येत नाही, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. आम्ही वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर धुळेचे सर्व सभासद या विनंती पत्राद्वारे विनम्रपणे नमूद करू इच्छितो की येत्या 3 दिवसात म्हणजेच दिनांक 1 सप्टेंबर पावेतो आपणातर्फे कोणतीही ठोस उचित कार्यवाही केल्याचे निदर्शनास न आल्यास अथवा आपणातर्फे यावर कोणती कारवाई करण्यात आली आहे याबाबत जाहीरपणे शहरातील नागरिकांना न कळविल्यास आपणास हे पत्र प्राप्त झाल्याच्या दिवसापासून 8 दिवसात कारवाई न झाल्यास हजारोंच्या संख्येने मोर्चा आणण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुमित सुधाकर बोरसे, भटू चौधरी, श्यामकांत बोरसे, भारत वाघ, कल्पेश देवरे, दीपक काकुस्ते, कृपेश नांद्रे, गिरीश मराठे, सुनील पाटील, हरीश चौधरी, संदीप पाटील, यश बोरसे, प्रथमेश वाघ, सुशील बोरसे, दिनेश पाटील यांच्या सह्या आहेत.
तर वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे कलेक्टर ऑफिसला आज निवेदन द्यायसाठी आलो आहे. आमच्या पूर्ण प्रभागामध्ये जय हिंद कॉलनी परिसर, आनंदनगर परिसर, प्रमोद कॉलनी, प्रमोदनगर वगैरे या सगळ्या भागात भटक्या कुत्र्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास आहे आणि कालच सदाशिवनगरमध्ये जी घटना झाली ती अतिशय वाईट घटना आहे. तसेच मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी देखील असंच एक महिलेवर देखील असं कुत्र्यांनी हल्ला केला होता आणि ह्या भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर प्रशासनाने बंदोबस्त करावा. नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष असल्या या बाबतीत आहे. तरी आमचे कलेक्टर साहेबांना आणि आयुक्त महोदयांना ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकासमोरील अतिक्रमणांवर शहर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी कारवाईचा बडगा उगारत जेसीबीच्या सहाय्याने दुकानदारांची वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढली. शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी ही कारवाई करण्यात आली. बस स्थानकांसमोरील दुकानदारांनी आपल्या दुकानांसमोर विविध स्वरूपात अतिक्रमणे वाढवून ठेवली होती. त्यामुळे वाहतुकीला नेहमीच अडथळे येऊन वाहतूक कोंडी निर्माण होत होती. तसेच किरकोळ स्वरूपाचे अपघातही घडत होते. बस स्थानकासमोर दिवसभर ते रात्री उशिरापर्यंत सतत वर्दळ असते. त्यामुळे नागरिक आणि वाहनधारकांना अतिक्रमणांमुळे अडचणी येतात. ही समस्या लक्षात घेऊन शहर वाहतूक शाखेच्या निरीक्षक शिल्पा पाटील यांनी जेसीबीने बस स्थानकासमोरील अतिक्रमणे काढण्याचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या देखरेखीखाली ही अतिक्रमणे काढण्यात आली. यामुळे बस स्थानकासमोरील रस्त्यानं मोकळा श्वास घेतला.
आज dhule शहर वाहतूक शाखेतर्फे आणि मनपा यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमणची कारवाई काढून टाकण्याची कारवाई होते. सध्या सण उत्सव चालू होत आहेत, विविध गणपती उत्सव आहे आणि जर dhule शहराची रचना बघितली तर यातले जे रस्ते आहेत ते खूप छोटे छोटे आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी, दुकानदारांनी अतिक्रमण केले किंवा जे फिरते दुकानदार आहेत ते त्यांची लोटगाडी किंवा मग तिथे एखादं फिक्स ओटा बांधून घेणं, त्याच्यावर बांबूचे किंवा तारेची शेड करणं, असे करून त्यांनी दुकान थाटलेले आहे. त्याच्यामुळे वाहतूक खूप खोळंबते, छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या गणपती आणि इतर येणारे जे विविध सण उत्सव आहे त्याच्यामध्ये वाहतूक सुरळीत राहावी या दृष्टीने आम्ही मनपाच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण काढून घेण्याची कारवाई करत आहोत. तसंच जे विद्यार्थी वाहतूक करतात ते व्हॅन आणि रिक्षा याच्यामध्ये एक्सेस विद्यार्थी असतात आणि बघितलं आपण तर खूप छोटे छोटे कोवळी मुलं आहेत. जर एखादा छोटासा अपघात झाला तर त्याच्यातून मोठी दुर्घटना घडू शकते. या पार्श्वभूमीवर माननीय SP साहेब सवितांजी धिवरे, ॲडिशनल SP Kale sir आणि ऋषिकेश रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ही कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत. पूर्ण शहरात ही कारवाई चालू आहे की जे विद्यार्थी वाहतूक करणारे रिक्षा आणि व्हॅन यांनी त्यांना एक ठरवून दिलेली विद्यार्थी कॅपॅसिटी आहे प्रवासी वाहतुकाची तेवढीच त्यांनी नेली पाहिजे. जे 15-15, 20-20 विद्यार्थी एका रिक्षात कोंबून नेतात हे बंद व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही आज ही कायदेशीर कारवाई करत आहोत त्यांच्यावर आणि याच्या पुढे ही सतत चालू राहणार आहे. आमचं पालकांना सुद्धा आव्हान आहे की आपण एक तर स्वतः दुसरी रिक्षा बघावी किंवा मुलांना स्वतः शाळेमध्ये सोडण्याची आणि नेण्याची व्यवस्था करावी, एवढं आमचं आव्हान आहे. आणि दुकानदारांना पण हे आव्हान आहे की अतिक्रमण रस्त्यावर करू नये. बऱ्याच दुकानदारांनी स्वतःचं दुकान असतानाही बाहेर दुकानं किंवा त्यांचं दुकानाची हे वाढवून घेतलेली आहे, तर तसं न करता त्यांनी त्यांचे दुकानं हे त्यांच्या दुकानाच्या आतच राहील सगळं सामान याची काळजी घ्यायची.
ठीक, thank you. Mee Maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक 12 मधील आझादनगर व इतर परिसरात अनेक महिन्यांपासून ड्रेनेज पाईपलाईन चोकअप झाल्यामुळे तेथे ठिकठिकाणी ड्रेनेज पाईपलाईनचे पाणी उघड्यावर वाहत असून संपूर्ण परिसरात यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून सध्या पावसाळा असल्यानं त्या परिसरात साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव सुरू झाला आहे. त्यामुळे त्वरित या भागात तातडीनं ड्रेनेज लाईन चोकअप त्वरित दुरुस्त करावी अशी मागणी समाजवादी पार्टीतर्फे माजी नगरसेवक अमीन पटेल यांच्या वतीनं मनपा प्रशासनाला निवेदन देऊन करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की dhule मनपा आरोग्य विभागाने 5 ते 6 कर्मचारी असून त्यांच्याजवळ कामासाठी लागणारे पावडी, टोपले वगैरे साहित्य देखील नाही व कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे साहित्य नसल्याने काम करता येत नाही. तरी मोठ्या प्रमाणात कर्मचारी संख्या वाढवून या भागातील काम करण्याकरिता कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे, त्याशिवाय ती कामे होऊ शकत नाहीत. तरी त्वरित कर्मचारी वाढवून सदर ड्रेनेज पाईपलाईनचे चोकअप काढण्यात यावे. तसेच प्रभागातील सार्वजनिक शौचालयाची अत्यंत खराब अवस्था झाली असून अनेक शौचालये बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे नागरिकांना शौचालयात जाण्यास अडचणी निर्माण होतात. सदर सार्वजनिक शौचालय लवकरात लवकर दुरुस्त करून सुरू करण्यात यावे. तसेच प्रभागात अनेक दिवसांपासून नियमित स्वच्छता होत नसल्यानं दुर्गंधी पसरत आहे. नियमित गटारी साफ न झाल्यानं सांडपाणी हे नागरी भागात शिरून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून प्रभागातील नागरिकांच्या जीवितास आणि वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून मोकाट कुत्र्यांबाबत मी सातत्यानं बोलत असताना आजपर्यंत dhule मनपामार्फत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे. अनेक लहान मुलांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे. गेल्या महिन्यातच एक लहान बालक कुत्रा चावल्यामुळे मृत्युमुखी पडला. तरी मनपामार्फत आजपर्यंत कुत्र्यांबाबत येत्या 8 दिवसात कार्यवाही करण्यात यावी. सर्व परिस्थितीचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा त्या भागात आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यास आणि जीवितहानी व रोगांचा प्रादुर्भाव वाढल्यास त्यास dhule महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील. तरी तातडीनं काम करून मिळावं अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर अमीन पटेल, शकील हवाई जहाज, सल्लूभाई, आसिफ अन्सारी यांच्या सह्या आहेत.
वार्ड नंबर 12 में एक महीने से आज़ाद नगर के अंदर ड्रेनेज लाइन जो है पूरी चोकअप है और पूरा स्लम एरिया में ड्रेनेज लाइन का पानी रास्ते के ऊपर है। 3 शौचालय बंद है। शहर के अंदर 15-15 दिन गटर साफ नहीं होती है। मोकाट कुतरे जो है आज 5 साल से हमने स्टैंडिंग में उठाया, महासभा में उठाया, मगर टेंडर निकलता है मगर मोकाट कुतरे का प्रश्न छूटता नहीं है। टेंडर निकलने के बाद में भी निर्बीजीकरण का काम अभी तक शुरू नहीं हुआ है। अगर जल्द से जल्द निर्बीजीकरण का काम शुरू नहीं होता है, मोकाट कुतरे का समस्या हल नहीं होती है, तो समाजवादी पार्टी तीव्र आंदोलन करेगी।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.